नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये जे तणनाशक वापरायचं आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, कसं असतं सोयाबीन किंवा कुठल्याही पिकाच्या उत्पादनामध्ये जसं आपण जे कीटकनाशकाच्या, टॉनिकच्या, बुरशीनाशकाच्या फवारण्या करतो किंवा खत व्यवस्थापन करतो, त्याच पद्धतीनं तण व्यवस्थापन ही खूप महत्त्वाचा विषय असतो. कारण तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करताय पण शेतामध्ये तण असेल तर ते काय होतं, आपण जे काही निविष्ठा खर्च केलेले आहेत, खतं दिलेली आहेत किंवा फवारण्या केलेल्या आहेत, ते तणच सगळं खाऊन घेतं. त्यामुळे आपलं तण नियंत्रण करणं खूप महत्त्वाचा विषय असतो. बरेच जण काय करतात, सोयाबीन पेरणीनंतर एकवीस बावीस दिवसाला तणनाशकाची फवारणी करतात. म्हणजे सोयाबीन उगवून आल्यानंतर आणि तण उगवल्यानंतर त्यांची फवारणी असते. अशा वेळेस काय करत होतं की पावसाचं वातावरण जर राहिलं तर आपल्याला फवारणी चार पाच दिवस, सात आठ दिवस पुढे जाते. मग जर फवारणी लांबली तर तणाची स्टेज वाढते, परत आपल्याला तण मारण्यासाठी खूप त्रास करत असतं. त्यामुळे बेस्ट पर्याय आपल्याला सोप्यात सोपा आहे, पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तास म्हणजे तिसऱ्या झोपेच्या आतमध्ये आपल्याला तणनाशकाची, जी की डायक्लोसुलम नावाचं तणनाशक येतं, प्लॅकर नावानं आपण वापरत आहोत, त्या संदर्भात सविस्तर माहिती पुढे देणारच आहोत. तर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला हे तणनाशक वापरायचं असतं. अठ्ठेचाळीस तास मोजत बसण्याची पण आवश्यकता नाही आहे मित्रांनो. समजा आज आपली एक तारखेला पेरणी झालेली असेल, दोन तारखेचा गॅप, तीन तारखेला सकाळी आपल्याला फवारणी चालते. तीन तारखेला संध्याकाळनंतर तुम्ही फवारणी घेऊ शकत नाही, दुपारी बारापर्यंत फवारणी आपल्याला चालते. या हिशोबाने त्याचं गणित घ्यायचं असतं. तर आपल्याला हे तणनाशक कसं वापरायचं आहे आणि त्याची वापरताना कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, पाणी किती घ्यायचं आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तणनाशक फवारणी करताना महत्त्वाचा विषय कसा आहे की आपल्याला पाणी स्वच्छ वापरायचं. आपण बरेच जण काय करतो की पाणी तरी पाठवणार, आता बाजूला होऊ शकतं पाठवणे, त्या पाठवण्याचं साचलेलं पाणी किंवा असं पाणी आपण घेत असतो. त्याच्याऐवजी आपल्याला काय करायचं, विहिरीचं अथवा बोरचं पाणी घ्यायचं, किंवा पाणी स्वच्छ असावं. तुम्ही बघताय की आपण विहिरीचं पाणी घेतलेलं होतं आणि आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे ते प्रति एकर कमीत कमी एकशे वीस लिटर. बरेच जण काय करतात, तीन आणि चार टाक्यामध्ये औषधाची फवारणी करतात. अशा वेळेस औषधाचे रिझल्ट आपल्याला मिळत नाहीत आणि पिकावर त्याचे दुष्परिणाम पण होत असतात. त्यामुळे आपल्याला प्रति एकरी कमीत कमी एकशे वीस लिटर, दीडशे लिटर पाणी वापरल्यास अजून उत्तम. कंपनी काय सांगते की आपल्याला दोनशे लिटर पाणी प्रति एकरी वापरायचं आहे, या हिशोबाने त्याचे नियोजन करायचं असतं. आणि महत्त्वाचा विषय, पाणी भरल्यानंतर आपल्याला पाण्याचा पीएच बॅलन्स करून घ्यायचा असतो. आता बरेच जण काय करतात, लिंबू वापरतात, डेकोरस वापरतात. हे जरी उपलब्ध नाही झालं तर सरळ सरळ तुम्ही रसना, जे की आपण घरात रसना वगैरे वापरतो, ते पुडी पण तुम्ही वापरू शकता. दहा ग्लास याच्यामध्ये बांधतात. ते सरळ सरळ आपण दोनशे लिटर पाण्याला जर टाकली, दोनशे लिटर पाण्याला रसनाची एक पुडी टाकली असता पाण्याचा व्यवस्थितरित्या पीएच बॅलन्स होऊन जातो. आणि स्वस्तात मस्त जुगाड आहे मित्रांनो, आठ ते दहा रुपयाला पुडीचा साधारण मार्केटमध्ये मिळून जाते. अशा पद्धतीने आपल्याला हे रसना पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे, जेणेकरून पाण्याचा जो पीएच आहे व्यवस्थितरित्या बॅलन्स होतो. आता हे घेण्यामागचं कारण जे आहे मित्रांनो, ह्यात काय असतं, सायट्रिक ॲसिड मिक्स असतं. आपण जे जुनं लिंबू सरबत वगैरे करत होतो त्याच प्रकारामध्ये रसना तयार झालेला आहे. रसना काय आहे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. लिंबाच्या म्हणजे आर्टिफिशियल लिंबाचा रस आहे, सायट्रिक ॲसिड त्याच्यामध्ये असतं, जे की पाण्याचा पीएच बॅलन्स करतं. तुम्ही बघू शकता पाण्यात मिक्स केल्यानंतर पाणी बघू शकता पाण्याचा कलर पण या पद्धतीने चेंज झालेला आहे, जेणेकरून पाण्याचा व्यवस्थितरित्या पीएच बॅलन्स झाला, जे काय आपण औषध फवारणार आहोत त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. याच पद्धतीने सरासरी आपल्याला नियोजन करायचं असतं. आणि आपल्याला तणनाशक जे फवारायचे त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे घेणार आहोत. तर फवारणीसाठी जे आपण तणनाशक वापरणार आहोत ते प्लॅकर, जे की डायक्लोसुलम चौऱ्याऐंशी टक्के डब्ल्यू जी वेटेबल फॉर्म्युलेशनमध्ये असतं, शेवायासारखं औषध असतं मित्रांनो. यामध्ये असं कसं असतं की हे पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत, म्हणजे मगाशी जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की तिसऱ्या झोपेच्या आतमध्ये याची आपल्याला फवारणी करायची असते. याच्या आतमध्ये अशी एक पाऊच निघते मित्रांनो, ही एक एकरसाठी पुरते. बरेच जण याचं काय करतात, एवढी पुडी दोन एकरमध्ये मारणं किंवा अर्धा एकरमध्ये मारणं अशा गोष्टी करतात. हे आपल्याला करायचं नाही आहे. तर प्रति एकरी आपल्याला एक पुडी वापरायची. प्रति एकर कमीत कमी एकशे वीस लिटर, दीडशे लिटर पाणी वापरल्यास अजून चांगलं. कमीत कमी एकशे वीस लिटर पाणी एकरी वापरायचं आहे. हे पुडी फोडायची नाही आहे. आता फोडायची का नाही आहे त्याच्या मागचं कारण सांगतो. तर सर्वात प्रथम आपल्याला घेताना काय करायचं आहे, समजा आपल्याला एकरी वीस लिटरचे सहा पंप करायचे आहेत, तर सहा पंपासाठी सहा डबके पाणी घ्यायचे. सहा, हे आपण सहा डबके पाणी घेतलेलं आहे. सहा डबके पाणी घेण्यामागचं कारण आपला जो फवारा आहे तो वीस लिटरचा एस टी पी पंप आहे, त्याच्यामुळे आपण सहा फवारे म्हणताना एकशे वीस लिटर पाणी आपलं एकरी जात आहे. तर हे पुडी फोडायची नाही. न फोडण्यामागचं कारण हे पुडी पाण्यात टाकल्यानंतर विरघळते, पाण्यामध्ये विरघळून जातं. या पद्धतीने याचं सोल्युशन तयार होतं. आपल्याला औषध घेताना काय करायचं नंतर प्रत्येक पंपाला आपण हे जे डबकं घेतलेलं होतं ना, या डबक्याला प्रत्येक पंपाला एक डबकं टाकायचे. पंप आपल्याला गच्च भरायचा आहे. ऑलरेडी आपण जे टाकीमध्ये सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे, म्हणजे की रसनाचं पाणी टाकलेलं आहे, त्यांना आपलं पी एच बॅलन्स ऑलरेडी होऊन गेलेलं आहे. घागर भरायची, टाक पुरवायचे, त्या टाकायचे सोबत ते घागरीसोबत औषध बनवून निघून जातं. कारण आपण प्रत्येक वेळेस हातात घेऊन फिरायचं म्हणलं तर जो व्यवस्थित सोल्युशन तयार व्हायला पाहिजे. हे जर डबकं टाकी त्या घागरीमध्ये टाकल्यानंतर व्यवस्थितरित्या पाणी तयार होऊन त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. या पद्धतीने त्याचं नियोजन करायचं आहे. जेवढं जास्त पाणी वापरतात तेवढं आपला रिझल्ट चांगला मिळणार आहे. ही एवढी मोठी मात्र गोष्ट लक्षात घ्या. आता औषध आपल्याला कसं फवारायचं आहे या संदर्भात सविस्तर माहिती पुढे आपण घेणार आहोत. तर या पद्धतीने फवारणी करताना काय महत्त्वाचा विषय काय असतो मित्रांनो, की मातीमध्ये ओलावा पाहिजे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी या पद्धतीने ओलावा आहे. माती हातात घेतल्यानंतर मुटका व्हायला पाहिजे. या पद्धतीने जमिनीत ओल असायला हवी. कारण बऱ्याच जणांचं काय होतंय, कोरड्या जमिनीमध्ये तणनाशक वापरतात. तुम्ही स्क्रीनवर एक व्हिडिओ पाहताय बघा, त्यात तुम्हाला जमीन कोरडी दिसते. त्या पद्धतीने असेल तर तणनाशकाचे रिझल्ट आपल्याला पाहिजे असे मिळत नाहीत. परत आपल्याला तणनाशकाला नाव उठवण्याची वेळ येते. त्यामुळे पेरणी झाल्यानंतर जरा थोडासा थुई थुई पाऊस पडला, ओलावा जर असेल ना, तर त्या दिवशी आपल्याला फवारणी करायची असते. आणि फवारणीसाठी अठ्ठेचाळीस तास, तुम्ही ऐकलं असेल की प्रत्येक कंपनी अठ्ठेचाळीस तास अठ्ठेचाळीस तास अठ्ठेचाळीस तास सांगते. आता आपल्याला तास मोजीत बसण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही तसं का म्हणताल तर आपण झोपीवर धरायचं मित्रांनो. आता समजा आपलं आज एक तारीख आहे, तर एक तारखेला पेरणी झाली असता एक तारीख, दोन तारीख आणि तीन तारीख, तीन तारखेच्या अगोदर आपल्याला फवारणी करायची आहे. तुम्ही असं कसं म्हणताल तर तीन झोपीच्या आतमध्ये फवारणी व्हायला पाहिजे. तुम्ही चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस, तर तिसरी झोप जी येते त्याची त्या तिसऱ्या झोपेच्या आतमध्ये फवारणी होणं आवश्यक आहे, जेणेकरून बियाणं अंकुरित होण्या अगोदरच आपल्याला तणनाशकाचे जे रिझल्ट आहेत व्यवस्थितरित्या मिळून जातात. यादा कदाचित कसं असतं, महत्त्वाचा विषय तर ज्या दिवशी पेरणी केली त्या दिवशीच आपण फवारणी करायला हवी किंवा दुसऱ्या दिवशी करायला हवी. पण कधी कधी आपल्याला दोन तीन दिवस वेळ मिळत नाही मित्रांनो, काही कामानिमित्त किंवा काही इतर कारणामुळं. आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला फवारण्यासाठी आज तिसरा दिवस आहे. त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वकरित्या फवारणी घेऊन वेळेत तणनाशकाचं जर आपण व्यवस्थित प्रमाण घेऊन जर फवारणी केली असता तणनाशकाचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. विनाकारण आपल्याला तणनाशकाला नाव ठेवण्याची आवश्यकता पडत नाही. तुमचा असा एक प्रश्न असेल की हे तणनाशक कुठल्या कुठल्या पिकाला चालतंय, तर हे सोयाबीन आणि तूर ह्या पिकासाठी चालतंय. उडीद मूग असेल तर या पिकामध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करू नका. तूर पिकाचा मित्रांनो लेबल क्लेम नाही आहे, तरी पण हे तणनाशक आपल्याला तूर पिकामध्ये पण आपण वापरू शकतो. या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. हे आपलं पाहू शकता तुम्ही बी बी एफ पद्धतीने रोहित्र जे जे पेरणी यंत्र येतं त्याने आपण पेरणी केलेली आहे. पाच काकऱ्या आहेत, त्याच्यानंतर सरी. हे करण्यामागचं कारण मागचा एक व्हिडिओ आपण दिलता, जी की एक्स्ट्राचं पाणी होतं ते पाणी या सरीमध्ये निघून जायला पाहिजे. या पद्धतीने आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.